पारू पुढील भागामध्ये आदित्य आणि प्रीतम आईल्यासमोर जातात. आईला विचारते, जे तुम्हाला काम दिलं ते झालं का? आदित्य म्हणतो, माझ्या बाजूने झालं, याला विचार. प्रीतम म्हणतो, मी पण सांगितलं होईल काम. दोघांची सारखी तू तू मैमै चालू असते. आईला विचारते, तुमच्या दोघांमध्ये काही झालं का? तुम्ही भांडलात का? प्रीतम म्हणतो, याच्याशी कोण भांडणार? आदित्य म्हणतो, मला पण काही हौस नाही आहे. आता दोघांची तू तू मैमै जरा जास्तच वाढते. आईला म्हणते, कळेल का काय झालं? प्रीतम उठून म्हणतो, आई मी याला सांगितलं अनुष्का तुझे योग्य नाही आहे, तुझं तिच्यावर प्रेम पण नाही आहे, मग तू लग्न का करतोस? पण ऐकायलाच तयार नाही. उठला आणि दिली माझ्या कानाखाली. आता आईला उठते आणि प्रीतमच्या कानाखाली लावते. पण तेवढ्यात प्रीतम भानावर येतो. त्याचं हे स्वप्न असतं. तो प्रियाकडे बघतो. प्रिया नाही म्हणून मान हलवते. आदित्य पारूकडे बघतो, ती पण खुणवते, काही सांगू नका. आता प्रीतम आणि आदित्य खोटं खोटं भांडायला लागतात. दामिनी म्हणते, बघितलं वहिनी, मी कधीच खोटं बोलत नाही. मी बोलले होते ना यांच्यात भांडण झालं, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं. आता आदित्य आणि प्रीतम मोठ्याने हसायला लागतात. आता मोहन आणि बाकीचे पण हसतात. पण अनुष्काचा चेहरा पडतो आणि दामिनी चांगलीच चिडते आणि म्हणते, आदित्य तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं ना, झालं ना? प्रीतम म्हणतो, काकू आम्ही का भांडू आणि कशासाठी? दामिनी म्हणते, कशासाठी काय कुणासाठी हे मला ऐकायचं नाही आहे. तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं म्हणजे झालं. आता दोघं अजूनच हसतात. मोहन म्हणतो, प्रीतम आदित्य. आदित्य म्हणतो, सॉरी सॉरी काका, अरे फ्रँक करत होतो. आईला म्हणते, मला वाटलंच, माझ्या मुलांवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या संस्कारांवर. आता अनुष्काला स्वतःचा खूप अपमान वाटतो, ती निघून जाते. आदित्य प्रीतमच्या खांद्यावर हात टाकतो आणि दोघं पण बाहेर जातात. बाहेर गेल्यानंतर प्रीतम त्याचा हात झटकतो आणि म्हणतो, बाजूला नाटक मी अजून नाही करू शकत. आदित्य पण भांडायला लागतो. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, काय चाललंय तुमच्यात? आदित्य म्हणतो, ज्याला स्वतःला कळत नाही तो काय वागतोय, कसं वागतोय, त्याच्याशी काय बोलायचंय? प्रीतम म्हणतो, बघा कोण बोलतंय. पारू दोघांना समजायचा खूप प्रयत्न करते, पण आदित्य बाहेर जातो आणि प्रीतम आत. पारू म्हणते, दिव्याई तूच बघ आता. आईल्या झालेला प्रकार श्रीकांतला सांगते. श्रीकांत हसून म्हणतो, आईल्या ती आपली मुलं आहे, त्यांच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे. तुला माहिती आहे ना ते असं कधी वागणार नाही आणि भांडण ती तर खूप लांबची गोष्ट राहिली. आईल्या म्हणते, नाही श्रीकांत, त्यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी झालं. मला असं वाटत होतं ते नाटक करतायत. श्रीकांत म्हणतो, आईल्या ते कशाला नाटक करतील? बरं मला सांग, साखरपुडीची तयारी कुठपर्यंत आली? आईल्या म्हणते, 2 दिवसासाठी मी पुण्याला जाणार.
श्रीकांत म्हणतो, हो हो, तुला पत्रिका वाटायची असतील ना? ती म्हणते हो. प्रिया विचार करत असते आणि अनुष्का जाते. खांद्यावर हात ठेवून म्हणते, प्रिया काय झालं, काही टेन्शन आहे का? प्रिया म्हणते, नाही गं, बस ना अनुष्का. ती म्हणते, हे बघ प्रिया, आता माझं आदित्यशी लग्न होणार, मी तुझी आता जाव होणार, आपण दोघी एकमेकाच्या पाठराखीन, आता एकमेकाच्या सुखाला आपण दोघीच. मला माहिती आहे ना प्रीतम तुझ्याशी कसा वागतो आणि तुमच्यात जे घडलं ना ते पण मला माहिती आहे. खरं सांगू का, मी पण आदित्याला नीटसं ओळखलं नाही जेवढी पारू त्याला ओळखते आणि घरच्यांना. प्रिया म्हणते, असं काहीच नाही अनुष्का. अनुष्का म्हणते, प्रिया तुला नाही वाटत का प्रीतम सारखा पारू पारू करत असतो? अगं तो तर सतत पारूची बाजू घेतो आणि पारूच्या सल्ल्यावर चालतो. प्रिया तू खूप भोळी आहेस, एवढा विश्वास नको ठेवू. अगं तुझ्या पाठीमध्ये कधी खंजीर खुपसतील ना तुलाच कळणार नाही. प्रिया म्हणते, अनुष्का असं का बोलतेस? आता अनुष्का प्रियाला बरंच काही भरवते आणि निघून जाते. दामिनी येते आणि तनतन करत असते. तेवढ्यात मोहन येतो आणि म्हणतो, पडलीस ना तोंडावर? दामिनी म्हणते, हो ना शिबाई, नेहमी मी काही काही बघते पण ह्यावेळेस मी खोटं बोलले वहिनीशी. मोहन म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, अहो मी दोघांना भांडताना बघितलंच नव्हतं. मोहन म्हणतो, मग कुणी सांगितलं? ती म्हणते, अनुष्का. ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, तुम्ही खूप हुशार आहात, ह्या घरावर तुमचा पण हक्क आहे. आता ती काय काय बोलली हे ती मोहनला सांगते आणि मोहन विचारात पडतो. पारू सावित्रीकडे जाते आणि म्हणते, आत्या मला बोलायचं आहे तुमच्याशी. सावित्री म्हणते, बोल ना बाळा. पण पारूला काय बोलावं हेच कळत नाही. सावित्री म्हणते, पारू तुझ्या मनाची घालमेल मला कळते गं, तरी तू ह्या घरच्यांसाठी एवढं करते त्याचं मला खूप कौतुक वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.